नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यूज एटीन, मी श्वेता बेरड. आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवड भागातील आकुर्डी भागात. महिला दिनाचे औचित्य साधत गुरुकुल नर्सरी प्राधिकरण हेमांगी वारे यांच्या माध्यमातून महिला दिनासाठी काही अ, कार्यक्रम आयोजित केलेले आहे. या ठिकाणी काही रील्सचे आयोजन, काही खेळाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता की इथे प्रचंड महिलांची गर्दी तुम्हाला दा- दिसत आहे आणि इथे सर्वीकडे रील्स वगैरे, डान्स कॉम्पिटिशन्स वगैरे या सगळ्या गोष्टी होताना तुम्हाला इथे दिसत आहे. सो महिला दिनानिमित्त जोरदार तयारी हेमांगी वारे यांनी केलेली आहे.
ब्लॅक कलरवर व्हाईट डॉट. त्यांनी इकडे या साईडला उभे राहा. ब्लॅक कलर व्हाईट डॉट माझ्या right hand side. Monkey, monkey, monkey hop, monkey hop. Orange, yellow, orange, blue, yellow, blue, blue, orange, yellow, blue, orange, yellow, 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 yellow. Very nice, very good, very good. Two, three, four, six, seven, eight, nine, ए.
मी मिसेस हेमांगी रवींद्र वारे, प्राधिकरणमध्ये राहते. आम्ही तीस वर्ष गुरुकुल नर्सरी चालवते, तीस ते थर्टी टू इयर्स ओल्ड. आणि ह्या सगळ्या जणींचा सपोर्ट असल्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. आज तीस वर्ष आम्ही वुमन्स डे सेलिब्रेट करतोय. त्याचप्रमाणे लहान मुलांचे मेन आमचा एम असतो की लहान आपली महाराष्ट्रीयन संस्कृती जपणं. त्याच्यासाठी सगळे प्रोग्राम स्टार्ट फ्रॉम गोकुळाष्टमी पासून रंगपंचमी, शिवजयंती, सगळे प्रोग्राम आम्ही करत असतो. आमचा फक्त गुरुकुल नर्सरीचा एम एवढाच आहे की आपली संस्कृती, महाराष्ट्रीयन संस्कृती सगळ्यांना कळली पाहिजे, कारण ही सर्व मुलं इंटरनॅशनल स्कूलमध्ये जाणार आहेत आता याच्यानंतर आणि त्यांना ती आठवण राहिली पाहिजे की अरे, मी हे केलं होतं, म्हणजे आपले संस्कार काय असतात. फॉर एक्झाम्पल, आता आम्हाला होळी करायची, या निमित्ताने आता सगळे पालक हे सुद्धा ऐकतील की bad habits and good habits या मुलांनी एका कागदावर लिहून आणायच्या आणि ज्या बॅड हॅबिट्स असतात त्या आम्ही वाचून दाखवणार आणि त्या बॅड हॅबिट्स आपल्याला करायच्या नाही. त्याच्या सगळ्यात महत्वाचा मोबाईल हा आहे, त्याच्यामुळे मोबाईल न बघणं. तर त्या बॅड हॅबिट्स आम्ही होळीमध्ये विसर्जन करणार आहोत आणि त्या मुलांना ते सांगणार आहोत की काय करतोय आहोत आपण, की काय करायचं नाही. हा ह्या आपल्या मराठी संस्कृतीमधून मला ह्या प्रत्येक गोष्ट छोट्या मुलांना, कारण ते फाउंडेशन मला अगदी पक्क करायचंय, कारण मेन ते जर पक्क झालं, त्यांना कळलं तर त्यांचे आई वडील पण सांगतील, तुला वारे मिसने सांगितलं होतं ना काय करायचं नाही, काय करायचं हे त्यांच्या. आणि जे वारे मिस सांगते ते अगदी दगडावरची रेघ असते, हे मलाही कळलेलं आहे आता. त्यामुळे आम्ही मुद्दामून ते करतो. मी मुलांच्या थ्रू पालकांना शिकवायचा कार्यक्रम करत असते आणि त्याचप्रमाणे मनशक्तीचा कार्यक्रम किंवा ब्रेन डेव्हलपमेंटचा कार्यक्रम असतो आणि सगळे सण सेलिब्रेट करण्याचं काम आम्ही करत असतो. आणि दरवर्षी आमचे खूप सपोर्ट असल्यामुळे मला खूप ऍडव्हर्टाईज करावी न लागता आमचे ऍडमिशन तीस वर्ष कंपल्सरी होत असतात. सगळे माझे grammar classes, phonics classes, Balbhavan, nursery असे करून माझ्या अडीचशे मुलांची बॅच आहे आमची. तर त्यामुळे अं, खूप छान छान गॅदरिंग करतो आम्ही अं, नाट्यगृहामध्ये. आणि ह्या वर्षी एक वर्ष गॅदरिंग, एक वर्ष पिकनिक. गुरुकुल नर्सरी जशी प्राधिकरणमध्ये आहे तशीच आमच्या अकुर्डीमध्ये सुद्धा आहे. अकुर्डी अं, खंडोबाच्या मंदिराच्या इथे. तर त्यातले आमचे जे पॅरेंट्स आहेत ते हे सगळे पॅरेंट्स आहेत ब्लॅक साडीमध्ये, तेही तेवढाच सपोर्ट करणारे पॅरेंट्स आहेत. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं आमची सारिका टीचर जी अकुर्डीच्या बॅचला असते, वैशाली साखरे टीचर, आणि मानसी टीचर, मानसी प्रधान, तसेच अक्षता टीचर, अक्षता मुळे आणि तेजस्विनी पाटील, या तिन्ही माझ्या टीचर आहेत. त्याचप्रमाणे माझी एकदम खास मैत्रीण आणि फॅमिली फ्रेंड आहे स्वाती कोंडे आणि वर्षा तेंडुलकर. ह्यात फक्त माझ्या एका बोलण्याने आल्या आहेत ह्या की ये करून, आणि त्यांनाही बघायचं होतं आमचे पॅरेंट्स किती छान दिसतात, किती एन्जॉय करतात, हे त्यांनाही बघायचं होतं. जावळे काका माझ्या नर्सरीमध्ये ते एवढे शिक्षण घेतलेला माणूस आहे, सगळं येतं त्यांना. त्यांचं तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका की काय काय करतात, पण ते इतके सपोर्ट करतात का तर फक्त अरे तुम्ही किती छान करता, तर मला हे दाखवायचंय, लोकांना दाखवायचंय, ह्याच्यासाठी ते स्वतःहून मला विचार न करणं हे खरंच आजच्या जगात कोणी करत नाही. त्यामुळे मला यांचा इतका सपोर्ट आहे, त्यामुळे खूप खूप धन्यवाद यांच्यासाठी आणि यांच्यासाठी सुद्धा. Thank you so much.
सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी देवाला अशी प्रार्थना करते, पुढच्या जन्मात मला महिला म्हणून आला तर मी जास्त आनंदाने जगवा. कारण कसं, जेवढ्या महिलांना योजना मिळाल्या आहेत तेवढ्या पुरुषांना योजना नाही. पण महिला ही घराचे आधार आहे. जर महिला सक्षम असेल, महिला सक्षम असेल तर देश आणि आपलं घर सुधरू शकतो.
मीना चंद्रमणी जावळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष म्हणून आम आदमी पार्टीचं काम करते. मी जवळजवळ दीड वर्षाला हे काम मला पाहण्यात संधी दिलेली आहे आणि आज महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
आणि जुन्या रूढीमध्ये असं होतं की घरातून बाहेर पडायचं नाही, पण वारे मिसमुळे मी आज फर्स्ट टाइम इथे आलेली आहे आणि त्याच्यातून समजलं की याच्यामध्ये वयाचा वयाचा याचा काहीही अ, हे नाहीये, संबंध नाहीये.
महिला दिनानिमित्त मॅडमनी तुमच्यासाठी कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता, तर त्याबद्दल तुम्ही काय?
Ma'am is very supportive and she is a positive energy in Gurukul Nursery, I say. And uh, whatever the pro- program and function is going on today, because of ma'am. And totally all are happy and all are celebrating because of ma'am. And all children are happy. And uh, because of ma'am, we are here and children are at home. I want to express my all happiness towards ma'am and the Gurukul Nursery.
Thank you so much. तर काय मत आहे?
आज सगळ्यांना आदर्श म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे आमच्या मॅडम, जे काही आम्ही सगळ्या महिलांना ज्यांनी बाहेर काढलेलं आहे ते आज यांच्यामुळे अं, हे आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला हे करा, हे आम्ही आमच्या यांच्याकडनं.
जे मॅमनी आज आपल्याला सपोर्ट केलाय आणि आज सगळ्या जणी त्यांच्या घरातनं दोन ते अडीच तास चूल मूल, अ, नवरा, सासू हे सगळं कडेला ठेवून इथे आलेले आहेत. तर स्वतःसाठी जगा, स्वतःमध्ये एक स्त्री शक्ती आहे, तिला ओळखा आणि यासाठी मॅम आपल्याला कायम सपोर्ट करत असतात. त्यामुळे आपण पहिल्यांदा स्वतः पॉवरफुल झालो तर वुमन्स पॉवर सगळ्यांना दिसून येईल.
तर हा होता आजचा कार्यक्रम. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.